कारागृहामध्ये मोठा हंगामा झाल्याची माहिती मी बोललो हे खरं आहे की हे जे आहे आका विरुद्ध गीते या ज्या दोन टोळ्या आहेत परळीमधल्या जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय आता प्रशासन सांगताना इतरांचे नावं सांगत आहेत परंतु इतरांचे नाव नाही हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यांमध्ये कारण ह्या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही थापडथोपडीची झाली नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक महादेव कोण आरोपी आहे बापू आंधळे आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही बापू आंधळेचं बिचारायचं सुद्धा हत्या व्हायला नको होती अतिशय तरुण सरपंच होता तो आणि हा जो आहे महादेव गितते आरोपी मला वाटतं त्यांनी फे फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवणूक गुंतविण्यात आलंय मी या गुन्ह्यामध्ये नाही आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहीत नाही परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हानामारे आज झालेल्या बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकता ना बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे आणि एक स्पेशल तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होत इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे नाही याच्यावरती मला असं वाटतं एस पीनी सुद्धा वचक ठेवायला होता कारण हवा होता एस पी हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे व्ही आय पी ट्रीटमेंट झाल्या मग त्या व्ही आय पी स्टेटमेंट म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा त्याला सस्पेंड करा याच्याऐवजी अगोदर एस काय त्याची व्हिजिट का नाही केली जेलमध्ये हानाऱ्यापर्यंत गेलं एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले ते आप जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून आतमध्ये मर्डर थी सा, सा। का आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याच काही जागा रिक्त आहेत मग ने त्या का कळवलं नाही एसपीनी कळवायला पाहिजे होत यामध्ये व्यारक व्यारक क्रमांक पाच मध्ये तो महादेव गीते राहतो व्यारक क्रमांक सहा मध्ये अक्ष आठवले असतो आणि व्यारक क्रमांक नऊ मध्ये वाल्मिक कराड आहे मग अक्ष आठवले तर यांचा बॅरेकच्या बाहेर कसा संबंध आला काही विचारणा वगैरे नाही मी ते विचार हे बघा आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय Uh, सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काय प्रश्नावर मी स्वतः बी जेलमध्ये गेलेलो आहे बऱ्याक कोणती टाकायची काय कोणती टाकायचं हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या आता माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या विरोधात आहे हे एक जण म्हणतो मला चुकीनं गुंतवण्यात आलंय दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा और सनी आठवले का अक्षय आठवले का अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं टेलिफोन तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये मी जेलरला विचारलो तर टेलिफोनचा फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील जेवणाला सोडले असतील त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाले